CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अखिल भारतीय एकाहत्तरावा सहकार सप्ताह कार्यक्रम पतसंस्थांनी केला मोठ्या थाटात साजरा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वावर सहकार काम करतो. परंतु सहकारी पतसंस्थांची माहिती सर्वसामान्य जन जनतेपर्यंत पोहोचावी आणि त्यातूनच सर्वांनी आपली व पतसंस्थांची प्रगती साधावी यासाठी नागपूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या मार्गदर्शनात मौदा व रामटेक तालुक्यातील पतसंस्थांनी एकत्र येऊन सर्वांच्या सहकार्याने देशमुख सेलिब्रेशन लॉन कोदामेंढी येथे एकाहत्तरावा सहकार सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन केले. सर्वप्रथम सर्व संस्थांनी मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला. नागपूर जिल्हा सहकारी पतसंस्था संचालक वामनराव नायगावकर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सांगितली व नागपूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्रजी घाटे यांनी उपस्थितांना उत्तम मार्गदर्शन केले व पतसंस्थांमध्ये व्यवहार करून आपण संधीचे सोने करावे असे आवाहन केले. अरोली येथील ठाणेदार स्नेहल राऊत यांनी पतसंस्थांच्या आवश्यकता पडेल तिथे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मुख्य मार्गदर्शक माननीय श्री शेखरजी चरेगावकर, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकार परिषद पुणे यांच्या हस्ते सरकारचे ध्वजारोहण करण्यात आले व त्यांनी उपस्थित जनसमुदाय सभासदांना सहकारी पतसंस्थांच्या कामाबद्दल उत्तम प्रशिक्षण दिले व सहकारी पतसंस्थेतील प्रतिनिधी संस्थेचे कामकाज वाढविण्याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नागेश्वर मदनकर यांनी सर्व पतसंस्थांनी एकत्रित येऊन केलेल्या कार्यक्रमासाठी प्रथमच आपल्या भागात एवढे उत्तम कार्यक्रम घेण्यात आले यासाठी सर्व संस्थांचे प्रतिनिधीचे अभिनंदन केले, त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात तालुक्यातील अकरा पतसंस्थांनी यात सहभाग घेतला आणि सहकार्य करून कार्यक्रम घडवून आणला. प्रत्येक पतसंस्थेला प्रोत्साहन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यापैकी सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था रेवरार आणि संजीवनी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था काचुरवाही या संस्थेला सहकारनिष्ठ तालुकास्तरीय आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन देवानंद वंजारी यांनी केले, तर कार्यक्रमात मौदा आणि रामटेक तालुक्यातील पतसंस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदणकड.